britain मध्ये झालेल्या ताज्या निवडणुकीमध्ये लेबर पक्षानं चारशेहून अधिक जागा जिंकत संपूर्ण बहुमत मिळवलेलं आहे आणि britain मध्ये एका अर्थाने जवळजवळ पंधरा वर्षानंतर हे सत्तांतर घडतं आहे. मात्र britain मधलं हे सत्तांतर एकूण युरोपच्या संदर्भात विचार करता डाव्या वळणावर गेलेलं आहे आणि त्यामुळंच युरोप किंवा अमेरिकेतल्या धोरणकर्त्यांना या निकालाचा अर्थ लावणं अवघड होऊन गेलेलं आहे. britain चं हे डावं वळण पुढे कोणत्या वळणावर जाणार आहे याविषयी सुद्धा यामुळं आता उत्सुकता आणि साशंकता अशा दोन्ही पातळ्यांवरती आता विचार केला जातो. नमस्कार, GojoScope मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. britain मध्ये झालेल्या ताज्या निवडणुकीमध्ये सत्तारूढ कॉन्झर्वेटिव्ह पक्षाला पराभूत करून लेबर पक्षानं चारशेहून अधिक जागा म्हणजे चारशे दहाच्या पुढे गेलेले आहेत. म्हणजे सातशेपैकी जवळजवळ चारशे दहाच्या पुढं जागा या पक्षाला मिळाल्या आहेत. कॉन्झर्वेटिव्ह पक्ष सव्वाशे जागांपर्यंतही म्हणजे एकशे वीस जागाही त्या पक्षाला मिळालेल्या नाहीत. मी जेव्हा बघितलं शेवटचं तेव्हा एकशे सतरा जागा कॉन्झर्वेटिव्ह पक्षाला मिळालेल्या होत्या. लेबर पक्षाला विजय मिळणार हे काही नवं असा काही विषय नव्हता. britain चे मावळते पंतप्रधान rishisunak यांनी खरं तर मेमध्येच निवडणुका घ्यायची सगळी तयारी केलेली होती, परंतु त्यांच्या पक्षानं म्हणजे कॉन्झर्वेटिव्ह पक्षानं त्याला विरोध केला आणि त्या निवडणुका आता नुकत्याच झालेल्या आहेत. खरं तर अजून सहा महिन्यांचा कालावधी या सरकारकडे, सुनक सरकारकडे होता, पण त्यांनी निवडणुका सहा महिने आधीच घेतलेल्या आहेत. मेमध्ये किंवा पुढे सुद्धा जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात जेव्हा britain मध्ये सर्वदूर असं एक सर्वेक्षण केलं गेलं, म्हणजे वेगवेगळ्या स्वरूपाची जसे झाली प्रीपोल सगळी जी सर्वेक्षणं झाली त्यात लेबर पक्षाला मोठ्या प्रमाणावरती यश मिळेल असा अंदाज या सगळ्या सर्वेक्षणातून येतच होता. त्यामुळे आत्ता लेबर पक्षाला मिळालेलं यश हे काहीतरी फार आपण म्हणजे विस्मयचकित व्हावं अशी काही परिस्थिती नाही. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावरती जागा लेबर पक्ष जिंकेल अशी शक्यता फारशी वाटत नव्हती. त्यामुळेच अबकी बार चारसो पार हे britain बाबत आणि britain मधल्या लेबर पक्षानं ते करून दाखवल्यामुळेच सर्वांच्या भुवया पुन्हा उंचावलेल्या आहेत.
britain च्या या निकालाकडे एक दोन तीन पद्धतीने आपल्याला बघावं लागेल. म्हणजे भारतीय प्र परिप्रेक्ष्य किंवा जागतिक परिप्रेक्ष्याचा विचार करता दोन तीन वेगवेगळे अँगल्स आहेत. फक्त britain पुरता विचार केला तर या निवडणुकांचे निकाल निम्म्याहून अधिक जाहीर होऊन गेले, कलही स्पष्ट होऊन गेले. त्यावेळेला कॉन्झर्वेटिव्ह पक्षाचे, म्हणजे त्याला टोरी असं पण म्हटलं जातं, तर त्या पक्षाच्या एक दहा बारा सदस्यांनी, म्हणजे त्यांचे पराभूत झालेले संरक्षण मंत्री जे होते तर त्यांच्यासह यात लेबर पक्ष विजयी झालेला नाही तर कॉन्झर्वेटिव्ह पक्ष पराभूत झाला आहे. आता कोणीतरी पराभूत होतं आणि कोणीतरी विजयी होतं वगैरे वगैरे हे आहे, परंतु हे जेव्हा ते लोक सांगत होते त्याला एक वेगळा संदर्भ आहे. आणि बोलताना त्यांनी एक britain मधली बदलती डेमोग्राफी हा विषय त्यांनी त्या चर्चेत आणला आणि म्हणूनच लेबर पक्षाचा विजय नव्हे तर आमचा पराभव झालेला आहे. वरवर पाहता त्यातली खोच कळणार नाही, पण britain मध्ये गेल्या काही वर्षांमध्ये कट्टरतावादी इस्लामचा जो काही प्रभाव वाढलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावरती आपण बघितलं असेल की मध्यंतरी लंडनमध्येच मोठ्या प्रमाणावरती निदर्शनं झालेली होती. हे ती खूप वेळ झाली, पण आता तर अगदी लंडनिस्तान करा इथंपर्यंत मागणी घेऊन लोक रस्त्यावर उतरलेले होते. आणि britain मध्ये जो हा काही इस्लामिक चेहरा पुढे येतोय तर त्याच्याविषयी सुद्धा आता स्थानिक ब्रिटिश नागरिक असतील किंवा युरोपामध्ये सुद्धा एक डोळे काय म्हणतात तसे विस्मयचकित होऊन लोक बघतायत आणि हा भस्मासूर रोखायचा कसा हाही आता विषय खरं तर हळूहळू चर्चेत येतो आहे. परंतु या निवडणुकीत ज्या पद्धतीने लेबर पक्ष जिंकला त्याला अनुलक्षून या टोरी पक्षाच्या काही खासदारांनी डेमोग्राफीचा विषय आणला आणि आम्हाला पराभूत केलं गेलं असं त्यांना थोडक्यात सांगायचं होतं. britain मध्ये अशा स्थलांतरितांची संख्या काही आज वाढली असं काही नाही आहे, अचानक वाढली असंही काही नाही आहे, ती वाढतच होती ग्रॅज्युअली. युरोपात ज्या पद्धतीनं स्थलांतरित आले तशी britain ची परिस्थिती नव्हती, ती आधीपासूनच सुरू होतं आणि नंतर युरोपबरोबर britain मध्येही ते काही प्रमाणात झालं. त्यामुळे आता त्या बदलत्या डेमोग्राफीचा विषय चर्चेत आणून कॉन्झर्वेटिव्ह काहीच मिळवू शकणार नाहीत आणि लेबर पक्षाची भूमिका अर्थात स्पष्ट आहे. म्हणजे हा एक अँगल आहे. त्यामुळे या निकालानंतर पुढच्या काळामध्ये लेबर पक्ष एकूण या वाढत्या जिहादीकरणाला कशा पद्धतीनं तोंड देणार हाही आता स्थानिक जे काही अँग्लो सॅक्शन्स जे आहेत म्हणजे ख्रिश्चन जे आहेत तर त्यांना आता चिंता ती वाटती आहे.
दुसरा मुद्दा आहे तो अर्थव्यवस्था हा एक आहेच आहे. म्हणजे असं म्हणतात की म्हणजे आपणही इतिहासाच्या पुस्तकात वाचलेलं आहे ते की ज्या साम्राज्यावरचा सूर्य कधीही ढळत नव्हता असं ब्रिटिश साम्राज्याचं वर्णन केलं जायचं. अर्थात ते दिवस गेले. म्हणजे गेल्या शतकामध्ये हळूहळू ब्रिटनला अनेक वसाहती सोडून द्याव्या लागल्या, तरीसुद्धा ब्रिटनची अर्थव्यवस्था काही डामाडोल होते असं चित्र नव्हतं. सत्तरच्या दशकामध्ये थोडेसे ब्रिटनच्या म्हणजे ब्रिटिश अर्थव्यवस्थेला हादरे बसले. म्हणजे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरच्या सुमारास मार्गारेट थॅचर तिथे पंतप्रधान झाल्या आणि त्यांनी ज्या खमकेपणाने सगळे रिफॉर्म्स राबवले, हे पेन्शन संदर्भातले काही बदल असतील किंवा अन्य काही त्यांचे जे बदल आहेत म्हणजे कररचनेतले बदल आहेत, तर असे अनेक क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतले आणि ते राबवून दाखवले. त्यामुळे त्यांना Iron Lady of Britain Europe असं म्हटलं जायचं. म्हणजे अगदी रोनाल्ड रिगन त्यावेळेला तर अमेरिकेचे अध्यक्ष म्हणजे जगाचे अध्यक्ष अशी हे होती. प्रसंगी त्यांनी अमेरिकी अध्यक्षांशी सुद्धा दोन हात करायला मागं पुढं बघितलं नाही, परंतु देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं जी धोरणं राबवली गेलीच पाहिजेत त्याचा आग्रह धरून ती धोरणं त्यांनी राबवून दाखवली. त्यामुळे पुन्हा एकदा जागतिक अर्थकारणामध्ये राजकारणामध्ये ब्रिटनचं स्थान हे बऱ्यापैकी शाबूत राहिलेलं होतं. पुढे जॉन मेजर आले आणि ब्रेक्झिटच्या आधीपर्यंत साधारणपणे ही परिस्थिती बरी होती. टोनी ब्लेअर त्यांनी तो ब्रेक्झिटच्या संदर्भातला निर्णय घेतला आणि तो जेव्हा ब्रेक्झिट झालं म्हणजे युरोपीय महासंघातून britain बाहेर पडला, त्याच्यानंतर हळूहळू युरोप म्हणजे ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेला खरं तर फटके बसायला सुरुवात झालेली होती. सुमारे पंधरा वर्षांपूर्वी कॉन्झर्वेटिव्ह पक्ष सत्तेवर आला आणि मग टोनी ब्लेअर आले, मग त्यांच्यानंतर ते बोरिस जॉन्सन आले, नंतर लिज ट्रूस आले, आता rishisunak आले. म्हणजे असे नेते बदलत गेले, परंतु त्या सगळ्यातून थॅचर यांच्याप्रमाणे कोणीही अर्थव्यवस्था ही रुळावर आणण्यासाठी काही फार प्रयत्न केले असं आपल्याला दिसलेलं नाही आहे. म्हणजे काही रिफॉर्म्स करून अर्थव्यवस्था पुन्हा रुळावर आणणं असे गेल्या दहा वर्षात पंधरा वर्षात फार मोठे प्रयत्न आपल्याला काही दिसलेले नाही. ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेच्या वाढीचा वेग खूप मंदावलेला आहे, तो अगदी दोन तीन टक्क्यांपर्यंतच तो आहे आणि तो काही केल्या वाढत नाही आहे. गेली काही वर्ष तो स्टक झालेला आहे. तर तीही एक चिंता मुळात ब्रिटिश अर्थतज्ञ किंवा युरोपातल्या लोकांना सुद्धा ती वाटती आहे. काहींच्या मते तर ब्रिटनची अर्थव्यवस्था पूर्णपणेच रुळावरून घसरलेली आहे. आता ती टीका आपण सोडून दिली तरी अर्थव्यवस्था डामाडोल आहे हे आपण मान्य करायला हरकत नाही. आत्ता लेबर पक्षांनी काही जे आश्वासनं दिलेली आहेत आणि आपल्याकडे काही आश्वासनं दिली तर ती पाळली पाहिजेत असं आपण काही बंधन सरकार किंवा कुठल्या लोकप्रतिनिधीवरती घालत नाही, पण त्यांच्याकडे ते आहे. म्हणजे तुमच्या घोषणापत्रात ह्या चार गोष्टींचा उल्लेख होता तर तुम्हाला ते करावंच लागेल. म्हणजे आम्ही युरोपीय महासंघातून बाहेर पडायचं की नाही या संदर्भामध्ये देशव्यापी आम्ही काय म्हणजे मतदान घेऊन लोकांचा कल जाणून घेऊ असं आश्वासन टोनी ब्लेअरनी दिलं होतं आणि त्यांना ते पूर्ण करावं लागलं आणि मग त्यामुळे ब्रेक्झिट घडलं. हे आपल्या डोळ्यासमोरचं ताजं उदाहरण आहे. असं आता लेबर पक्षांनी गृहनिर्माण म्हणजे ब्रिटिश काही ज्या ब्रिटनमधल्या, खरं इंग्लंडमधल्या असं आपण म्हणूया, britain हे britain म्हणजे इंग्लंड, वेल्श, स्कॉटलंड, आयर्लंड या सगळ्याचं मिळून एक britain हे एक म्हणजे देश आहे. बाकी हे आयरिश आयडेंटिटी वेगळी, स्कॉटिश वेगळी, वेल्श वेगळी आणि इंग्लिश वेगळी, अशा त्या आयडेंटिटीज वेगळ्या वेगळ्या आहेत. तर मुख्य म्हणजे इंग्लंडमधल्या असं थोडंसं आपण त्यातलं थोडं स्पेसिफिकेशन त्यातलं आहे की शहरांमधली गर्दी किंवा लोक काय लोकसंख्या वाढलेली आहे त्या तुलनेत लोकांना घरं उपलब्ध नाहीत, ही इथे काही एक समस्या आत्ता आहेच. तर मग या शहरांमध्ये पुरेशा प्रमाणात आम्ही आता गृहनिर्माणाच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देऊ असं एक आश्वासन हे या लेबर पक्षाने दिलेलं आहे. पक्ष म्हणून त्यांना अशा ज्या त्यांनी घोषणा केलेल्या आहेत तर या घोषणा त्यांना आता प्रत्यक्षात आणाव्या लागतील. त्या आणायच्या असतील म्हणजे एक आत्ता कॉन्झर्वेटिव्ह पक्षावरती टीका अशी झाली की या पक्षांनी कर वाढवले, त्यामुळे सरसकट ब्रिटिश नागरिक आणि त्यातही अँग्लो सॅक्सनांचा थोडासा राग रोष हा होता की बाबा जेवढं आम्ही मिळवतो महिनाकाठी, म्हणजे महिन्यात आम्ही जेवढं मिळवतो महिनाकाठी आमच्या खिशात काहीच राहत नाही आणि तुम्ही आता पुन्हा जर काही कर वाढवणार असाल तर मग आम्ही जगायचं कसं, हा एक टीकेचा सूर हा तिथे आत्ता होताच होता. म्हणजे हे काही नाकारायचं कारण नाही. एकतर इन्फ्लेशन थोडं वाढलेलं आहे, त्यामुळे महागाई हा एक भाग आहे, स्थलांतरितांचे लोंढे आणि त्याच्यामुळं अर्थव्यवस्थेवरती आलेला ताण आहे, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी म्हणून सुद्धा काही एक खर्च करावा लागतो त्याचाही ताण आहे. अशात या वाढलेल्या करांमुळे अँग्लो सॅक्सन सुद्धा नाराज होते, कारण ते मूळचे लोक तेच आहेत, तेही नाराज होते. अन्यही म्हणजे अन्य ठिकाणून येऊन स्थलांतरित पण अनेक पिढ्या आता ते इंग्लंडमध्ये राहत आहेत किंवा ब्रिटनमध्ये राहत आहेत, तर तशा पिढ्या तसे सुद्धा मतदार हे थोडेसे नाराज होते की बाबा आत्ता एकूण जागतिक अर्थकारण किंवा हे सगळं लक्षात घेता तुम्ही करवाढीपेक्षा उत्पन्नवाढीसाठी अन्य मार्ग शोधायला हवे होते, अशी टीका होत होती.
ही टीका किंवा ब्रिटिश अर्थव्यवस्थेचा ताण लक्षात घेतला तर आता हे मोठं आव्हान हे यांच्यापुढे असणार आहे. कारण लेबर पक्षाने तेही आश्वासन दिले की आम्ही कररचना सुटसुटीत करू आणि मुळात नवे कर लावणार नाही किंवा आहे ते करही आम्ही कमी करू, अशा स्वरूपाचं त्यांचं आश्वासन आहे. मग एकीकडे सरकारच्या उत्पन्नाचा स्रोत किंवा साधनं मर्यादित राहत असताना गृहनिर्माणासारख्या योजना आम्ही राबवू तर त्याला पैसा हे सरकार आणणार कुठून आहे? बरं, त्यांच्याकडे आपल्यासारखे फ्रीबीज अशी संकल्पना नाही. britain किंवा ही जी सगळी देश आहेत या देशांमध्ये आर्थिकदृष्ट्या ते मतदार हे खूप जागरूक आहेत. त्यामुळे जेव्हा एखादा पक्ष, एखादा नेता जेव्हा अशा स्वरूपाच्या काही हे देत असतो तेव्हा त्याच्या मागच्या अर्थकारणाची सुद्धा चिरफाड होतच असते. यावेळच्या निवडणुकांमध्ये अशा स्वरूपाच्या आर्थिक विषयांची फार काही चर्चा झाली असं दिसलं नाही आहे. उलट या करवाढीमुळे लोकांचं जीवन कसं अवघड बनतंय अशी टीका चर्चा ही थोडी जास्त झालेली होती. मात्र लेबर पक्षांनी ज्या घोषणा केल्या त्याच्यामुळे ब्रिटिश अर्थव्यवस्थेवरती नेमका ताण किती येणार आहे आणि लेबर पक्ष सांगतो आहे त्याचं वास्तव काय, अर्थ वास्तव तसं राहणार आहे का, या स्वरूपाची चर्चा थोडी कमी झालेली ही मला तरी दिसून आली. त्यामुळे आता लेबर पक्षासमोरती एक जो मोठा आव्हानाचा भाग असणार आहे तो हा असा की दिलेली ही आश्वासनं त्यांना पूर्ण करावी लागणार आहेत आणि तिथे अर्थकारण हाच सगळ्यात महत्त्वाचा घटक असल्यामुळे आणि आत्ता एकूण युरोपातल्या अर्थव्यवस्था मंदीत आहेत, अमेरिकेतही युक्रेन युद्धामुळे अमेरिकेमध्ये सुद्धा आता डॉलर आणि डॉलरवर ताण येतो आहे आणि अर्थात म्हणजे ती काय रिसेशनमध्ये आहे वगैरे अशातला भाग नाही अमेरिकी अर्थव्यवस्था, परंतु इन्फ्लेशन तिथेही वाढत आहे. एकूण जागतिक अर्थकारणाचा विचार करता अशा स्वरूपाची धोरणं ब्रिटननं घेणं ते जगाला नाही पण ब्रिटिश नागरिकांना मात्र ते फारसं सुसह्य होणार नाही असं सुद्धा मुळात मानलं जात आहे. त्यामुळे या सरकार आता जे आगामी सरकार स्टारमेट सरकार जे येईल तर त्याची आर्थिक धोरणं मुळात काय राहणार याच्यावरती सर्वाधिक लक्ष आता ब्रिटिश नागरिकांचं राहील. दुसरं म्हणजे त्यांना हे दिलेली आश्वासनं पूर्णच करावी लागतील, म्हणजे पुढच्या पाच वर्षाच्या काळामध्ये त्यांना ते झालेलं आहे असं दा काहीतरी तर ते ऑन ग्राउंड, ऑन पेपर नाही तर ऑन ग्राउंड ते दाखवावं लागेल. आणि जो एक आत्ता टीकेचा सूर जो अँग्लो सॅक्सन्समधून येतो आहे, चेंज ऑफ डेमोग्राफी, म्हणजे इस्लामचा वाढता पगडा ब्रिटनमध्ये जो दिसतो आहे तर त्याला आळा घाला अशा स्वरूपाची मागणी जी आता थोडी अँग्लो सॅक्सन्स गटामध्ये येते आहे ते पुढे करतायत, त्याला सुद्धा त्यांना ॲड्रेस करावं लागणार आहे. या निवडणुकीत फार कोणाचं लक्ष गेलंय की नाही मला माहिती नाही, म्हणजे गेलंही असेल मी काय नाकारत नाही, परंतु रिफॉर्म uk नावाचा एक नवा पक्ष तिथे गेल्या पाच सात वर्षात आलेला आहे पुढे.
या रिफॉर्म uk या पक्षाला आत्ता चारच जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे जागांचा विचार करता काही फार त्यांना यश मिळालं अशातला भाग नाही. This party is a whites party, ही अँग्लो सॅक्सनांची मुळात ती पार्टी आहे आणि या पक्षाला पंधरा टक्के मतं मिळालेली आहेत. म्हणजे जागेपेक्षा त्यांना मिळालेला समाजातला पाठिंबा हा पंधरा टक्के एवढा स्वरूपाचा हा आहे. त्यामुळे थोडं त्या डेमोग्राफिक चेंजचा जो मुद्दा टोरींनी आता थोडा चर्चेत आणलेला आहे आणि ही जर मतं लक्षात घेतली, पंधरा टक्के हा जर कल लक्षात घेतला तर नव्या सरकारपुढचं सगळ्यात मोठं आव्हान हे सामाजिक शांतता आणि सलोखा हेच असणार आहे. बरं, ब्रिटनकडे स्वतःचे काही असे म्हणजे ऊर्जाविषयक म्हणजे तेल किंवा नैसर्गिक कोळ्याचे फार मोठे साठे आहेत वगैरे वगैरे अशातला भाग नाही. रशिया किंवा अमेरिका किंवा अन्य देशांना देशांच्यावरच त्यांना मुळात अवलंबून राहावं लागतं आहे आणि अमेरिकेच्या बरोबरीनेच ब्रिटिश धोरणं आजपर्यंत राबवत आलेली आपल्याला आपण बघितलेली आहेत. अमेरिकेमध्ये सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, निवडणुका तिथं आता होऊ घातलेल्या आहेत, नोव्हेंबरमध्ये त्या निवडणुका होतील. बायडेन यांची प्रकृती किंवा त्यांचा एकूण त्यांच्या सरकारचा, त्यांच्या प्रशासनाचा परफॉर्मन्स लक्षात घेतला तर यावेळेला ट्रम्प कदाचित विजयी होतील अशी चर्चा आहे, मानलं जातं आहे. आणि पहिल्या चर्चेत आपण तो एक व्हिडिओ आपण केलेलाच होता, तर पहिल्या चर्चेमध्ये बायडेन यांची फार घसरगुंडी उडाली आणि त्यानंतर म्हणजे जसं ट्रम्प यांनी त्या बाजी मारली तसं वॉल स्ट्रीटवरती सगळे हे शेअर्स वधारलेले आपल्याला दिसून आलेले आहेत. म्हणजे जर तिथे समजा जर ट्रम्प किंवा रिपब्लिकन अशा उजव्या वळणाचे लोक सत्तेवर आले आणि मग हे डावं सरकार, म्हणजे यापूर्वी तिथे असं नव झालं नाही असं नाही आहे, पण आता पुन्हा संदर्भ हे थोडे बदललेले आहेत. तर या म्हणजे ट्रम्प यांचा स्थलांतरितांना संपूर्ण विरोध आहे, संपूर्ण म्हणजे संपूर्ण विरोध आहे. ट्रम्प यांची धोरणं ही पण मुळात वेगळ्या स्वरूपाची आहेत आणि ट्रम्प यांच्या काळामध्ये युरोपातल्या कुठल्याही नेत्याचं ट्रम्प यांच्याशी फार जुळलं असंही नाही आहे. मग समजा हे सगळं समजामध्ये, कारण तिथं कोण निवडून येणार हे आता निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल, त्याचं आपण आता इथं काहीच सांगू शकणार नाही. पण अमेरिकेत ट्रम्प जर सत्तेवर आले तर मग ब्रिटिश धोरणं ही काय स्वरूपाची राहतील हाही एक मुळात भाग हा राहणार आहे. आणि सगळ्यात असंच एक मोठं आव्हान एक जे आहे, एकूण जागतिक राजकारणामध्ये, अर्थकारणामध्ये ब्रिटनला एक मानाचं स्थान होतं.
म्हणजे थॅचरबाई असतील किंवा नंतर पुढे जॉन मेजर असतील किंवा या लोकांनी ते सगळं सांभाळलं होतं आणि एक ब्रिटिश भूमिका किंवा पोझिशनिंग, तर त्याला जागतिक राजकारणात खूप महत्त्व, मान हा होताच होता. गेल्या पंधरा वर्षामध्ये ती परिस्थिती राहिलेली नाही. तर नेहमी एक हे असतं आमचं गतवैभव, तर जागतिक राजकारणामध्ये ब्रिटिश पोझिशनला पोझिशनिंगला मान मिळवून देणं हा सुद्धा एक आव्हानात्मक भाग हा नव्या सरकारपुढे असणार आहे. त्यामुळे एकीकडे देशांतर्गत सामाजिक शांतता सलोखा, दुसरीकडे अर्थकारण रुळावर आणणं आणि विकासाच्या वाटेनं जाऊन अर्थकारण म्हणजे अर्थव्यवस्था अधिक बळक बळकट करणं आणि त्याच वेळेला एकूण जागतिक राजकारणामध्ये ब्रिटिश पोझिशनिंगला महत्त्व मिळव मिळवून देणं, अशा वेगवेगळ्या पातळ्यांवरती या नव्या सरकारला मुळात काम करावं लागणार आहे आणि हे त्यांच्यापुढे आव्हान असणार आहे. डाव्या वळणावरचा britain हे आव्हान कसं पेलतो हे आपल्याला पुढच्या काळात बघायला मिळणारच आहे. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GoJoScope. धन्यवाद.